भावाचा तू प्रेम दिलास, भावाचा तू प्रेम दिलास. भावाचा तू प्रेम दिलास, भावाचा तू प्रेम दिलास.
रे बंधो माझ्या बयानी लाज राखलास रे बंधो माझ्या. बयानी लाज राखलास रे बंधो माझ्या, बयानी लाज राखलास रे बंधो माझ्या. तुझ्या विना गानाई कोणी, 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 तुझ्या विना गानाई कोणी. आई वडील गेले सोडून गा बंधू माझ्या, आई वडील गेले सोडून गा बंधू माझ्या. आई वडील गेले सोडून गा बंधू राजा, आई वडील गेले सोडून गा बंधू माझ्या. सांगितले काम पूर्ण करे, सांगितले काम पूर्ण करे, सांगितले काम पूर्ण करे, सांगितले काम पूर्ण करे.
सांगितले काम पूर्ण करे, सांगितले काम पूर्ण करे.
भाऊ बहिणीचा नाता जपीन रे बंधू माझ्या, भाऊ बहिणीचा नाता जपीन रे बंधू माझ्या.
भाऊ बहिणीचा नाता जपीन रे बंधू माझ्या, भाऊ बहिणीचा नाता जपीन रे बंधू माझ्या.
भाऊ बहिणीचा नाता जपीन रे बंधू माझ्या, भाऊ बहिणीचा नाता जपीन रे बंधू माझ्या.
भाऊ बहिणीचा नाता जपीन रे बंधू माझ्या, भाऊ बहिणीचा नाता जपीन रे बंधू माझ्या.
दादा, अरे तू तू मला कोणतंही जरी काम सांगितलं ना दादा, तर मी तुला खुशीनं हसत हसत कोणतंही काम करेल रे. तू फक्त मला काम सांग आणि एकदा मला काम करण्याची संधी दे रे दादा, मी कधीच नाही म्हणणार नाही.
हो ग, तर मग ऐक, त्या विक्रम सोबत तुझे प्रेम आहे हे मला माहित आहे आणि त्या विक्रमला मी तुझ्यासोबत लग्न करायचं अशी परिस्थिती निर्माण केली आहे.
तुझ्या बोलण्याचा अर्थ मी समजले नाही दादा.
अगं शिला, त्याला मी तुझ्याबद्दल खोटं नाटक काहीतरी एक सांगून त्याला लग्न करायला मी प्रवृत्त केलंय.
अरे पण असं खोटं बोलण्याचं काय काय गरज होती?
अगं मला बदला घ्यायचा आहे, बदला. मला त्या अण्णा पाटलाला नेस्त नाबूद करायचं आहे, नाहीस करायचं आहे मला.
पण मी काय म्हणते दादा, तू हे सगळं म्हणतोयस ते बरोबर आहे, पण त्याला नेस्तनाबूत करण्याचं कारण तरी काय सांग ना. सांग ना.
सांग.
अरे तू माझा प्रियकर आहे म्हणून विचारलं तुला, सांग ना.
अगं अगं ऐक, मी तुझा भाऊ आहे ना, मग माझंही ऐकून घे. अगं मी जेव्हा 15 वर्षाचा होतो ना, तेव्हा त्या अण्णा पाटलाने माझ्या बाबाला दारूच्या व्यसनी लावून आत्महत्या करण्यास मजबूर केलं. शिला, अगं तुला सांगतो, माझा बाप काही असा छोटा मोठा कास्तकार नव्हता. अगं मालगुजार होता, 25 एकरचा कास्तकार होता. त्याला दारूच्या नादी लावून आत्महत्या करण्यास मजबूर केलं या अण्णा पाटलानं. आणि मजबूरच माझ्या बाबाला भीक मागायला लावली. या गावातील लोक माझ्या बाबाकडे बघून हसायचे, थुंकायचे. कसं वाटत असेल का या 15 वर्षाच्या चिमुरड्याला? काय यातना होत असतील? अगं काळीज फुटायचं शिला, काळीज फुटायचं. आणि तो क्षण नेहमी आठवून, नेहमी आठवून काळजाचं पाणी करून एकाच मनात कसम घेतली की अण्णाभाऊ साठेला यमसदनी पाठवायचं, नाहीसं करायचं, नेस्त नाबूद करायचं. राठोड, रणवीर राठोड. ताई, अगं फक्त एक वेळ विक्रम सोबत लग्न करायचं, मग समोर काय करायचं काय नाही करायचं हा रणवीर बघेल. एक वेळ तू त्या पाटलाच्या घरची सून झालीस की माझा रस्ता मोकळा, आणि तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही हा रणवीर.
हे बघ दादा, तू आता जे काही बोललास ना अगदी तशीच करते मी. अण्णाजी साठे, यानंतर ही शिला तुझ्या घरात येणार आहे तुझी सून म्हणून, तर तुझी सेवा करण्याला नव्हे तर तुझा आयुष्य संपवायला येणार आहे. होय, कारण तुझा मुलगा विक्रम साठे हा माझ्यासोबत प्रेमाचे चाळे करतोय आणि तू माझ्या रणवीर बंधूच्या वडिलांसोबत वैरत्वाने वागून त्यांना आत्महत्या करायला भाग पडलास. एवढंच नाही तर त्या त्या गरीब लोकांचे धिंडवले उडवलास केवळ पैशाच्या भरोशावर. पण नाही अण्णाजी साठे, नाही. यानंतर तुझी गाठ आहे या शिला सोबत. नाही एकेकाचे लचके तोडले ना तर नाव सांगणार नाही शिला म्हणून. आणि होय, यानंतर माझं एकच ध्येय आणि तो म्हणजे या साठे घराण्याची बरबादी. आणि म्हणूनच म्हणूनच तुझ्या घरात प्रवेश करणार आहे तुझी सून म्हणून. आणि बघ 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 कसा डाव खेळते मी, आणि डाव खेळून तुझा संसार उद्ध्वस्त करणार आहे, उद्ध्वस्त. आणि नाही तुला भीक मागायला लावलं ना तर नाव सांगणार नाही शीला म्हणून. आणि मग मग तुला म्हणायला भाग पाडेन, सून करटी या घरची, सून करटी या घरची.